नमस्कार मंडळी, Satish Mhatre YouTube चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. तर आज आहे एकोणीस फेब्रुवारी आणि एकोणीस फेब्रुवारी म्हणजे माझ्या राजाची जयंती. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावत वंश राजाधिराज जिजाऊ पुत्र श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. तर एक छोटीशी व्हिडिओ बनवतो, तर चला कंटिन्यू करूया. आपण आता शिवरायांना हार घालूया. छोटे, शिवाजी महाराजांचा जन्म कुठे झाला?
शिवनेरी किल्ल्यावर.
शिवनेरी किल्ल्यावर. शिवाजी महाराजांची जन्मतारीख किती?
एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस.
सोळाशे तीस, बरोबर सांगा. शिवाजी महाराजांचा इतिहास माहिती आहे का?
हां, आमच्या हिस्ट्री बुकमध्ये.
हिस्ट्री बुकमध्ये काय काय सांगता येईल तुला शिवाजी महाराजांचा? तर चला आपण आता पाया पडून झालेला आहे. एकोणीस फेब्रुवारी म्हणजे माझ्या राजाची जयंती. शिवाजी महाराजांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर झाला आणि शिवाजी महाराजांची जन्मतारीख एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस. तर तुम्हाला थोडक्यात मी एक माझं गाणं आहे, ते गाण्यामध्ये शिवाजी महाराजांचा इतिहास थोडक्यात सांगतो. साऱ्या महाराष्ट्राचा बाप त्याचा आजवर आम्हा सहारा, साऱ्या महाराष्ट्राचा बाप त्याचा आजवर आम्हा सहारा. कीर्तिराजाची हो ऐकुनी जाग्या अंगावर येतोय शहारा, कीर्तिराजाची हो ऐकुनी जाग्या अंगावर येतोय शहारा.
कीर्ती राजाची हो ऐकोनी जाग्या अंगावर येतोय शहारा. कीर्ती राजाची हो ऐकोनी जाग्या अंगावर येतोय शहारा.
शिवनेरीवर सुरू हो झाली वाघाची या कहाणी.
वाघाची या कहाणी, वाघाची या कहाणी.
शौर्यवान जिजाऊ सुत असन तुझ्या कोणी.
असल तुझ्या कोणी, असल तुझ्या कोणी.
डुबते हिंदवी स्वराज्याचा राजा छत्रपती हो किनारा. डुबते हिंदवी स्वराज्याचा राजा छत्रपती हो किनारा. कीर्ती राजाची हो ऐकुनी जाग्या अंगावर येतोय शहारा. कीर्ती राजाची हो ऐकुनी जाग्या अंगावर येतोय शहारा.
कीर्ती राजाची हो ऐकोनी जाग्या अंगावर येतोय शहारा. कीर्ती राजाची हो ऐकोनी जाग्या अंगावर येतोय शहारा.
मुठभर होती इमानी सेना राजाची मर्द मावळ्यांची.
राजाची मर्द मावळ्यांची, राजाची मर्द मावळ्यांची.
पलता भुई केली हो त्यांनी मुघल आदिलशाची.
मुघल आदिलशाची, मुघल आदिलशाची.
घाव अंगावरी झेलुनी राजा कधी ना डगमगणार. घाव अंगावरी झेलुनी राजा कधी ना डगमगणारा. कीर्ती राजाची हो ऐकुनी जाग्या अंगावर येतोय शहारा. कीर्ती राजाची हो ऐकुनी जाग्या अंगावर येतोय शहारा.
कीर्ती राजाची हो ऐकोनी जाग्या अंगावर येतोय शहारा. कीर्ती राजाची हो ऐकोनी जाग्या अंगावर येतोय शहारा.
आया बहिणी सुखरूप होत्या माझ्या या देवाच्या राज्यात.
माझ्या या देवाच्या राज्यात, माझ्या या देवाच्या राज्यात.
स्त्री जातीचा आदर आमच्या राजानं ठेवलाय हृदयात.
राजाने ठेवलाय हृदयात, राजाने ठेवलाय हृदयात.
आहे शिवबा देव आमचा, आम्हा जीवाहुनी कायम प्यारा. आहे शिवबा देव आमचा, आम्हा जीवाहुनी कायम प्यारा. कीर्ती राजाची हो ऐकुनी जाग्या अंगावर येतोय शहारा. कीर्ती राजाची हो ऐकुनी जाग्या अंगावर येतोय शहारा.
कीर्ती राजाची हो ऐकोनी जाग्या अंगावर येतोय शहारा. कीर्ती राजाची हो ऐकोनी जाग्या अंगावर येतोय शहारा.
साऱ्या महाराष्ट्राचा बाप त्याचा आजवर आम्हा सहारा. साऱ्या महाराष्ट्राचा बाप त्याचा आजवर आम्हा सहारा. कीर्ती राजाची हो ऐकुनी जाग्या अंगावर येतोय शहारा. कीर्ती राजाची हो ऐकुनी जाग्या अंगावर येतोय शहारा.
कीर्ती राजाची हो ऐकोनी जाग्या अंगावर येतोय शहारा. कीर्ती राजाची हो ऐकोनी जाग्या अंगावर येतोय शहारा.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. राजा धीराज जिजापुत्र श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. तर मित्रांनो, फक्त एकोणीस फेब्रुवारीच नको, तर माझ्या राजाची दररोज shijayanti झाली पाहिजे असा माझा राजा होता. तर पुष्पा पिक्चर बघून तुम्हाला येड लागला होता की झुकेगा नाही साला, तर खरा झुकेगा नाही हा आपला शंभू राजा होता. काय त्याचा इतिहास, काय पराक्रम होता. खरा झुकेगा नाही तर माझा शंभू राजा होता. हातापायाची नखं काढली, डोळ्यामध्ये जलत्या सलई कोचकल्या, कानामध्ये शिशाचा पाणी ओतला, तरी माझ्या राजाने हार मानली नाही. शेवटी माझ्या शंभू राजाचे तुकडे केले तरी मोगलांपुढे झुकला नाही. असा माझा शंभू राजा होता. जर तुम्हाला बघायचाच असेल तर आत्ता पिक्चर रिलीज झालेला आहे छावा. त्या छावा पिक्चरमध्ये जो दाखवलेला आहे धर्मासाठी राजांनी काय केलंय, तो खरोखर तुम्ही छावा पिक्चर बघा, त्यानंतर तुम्हाला समजेल का माझा शंभू राजा पण कसा होता. शिवरायांना मुजरा.
मित्रांनो, ही एक छोटीशी व्हिडिओ बनवली, तर तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली आम्हाला नक्कीच कमेंट्समध्ये कळवा. लाईक करा, शेअर करा आणि मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.